दुधाला भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दुधाला भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला दुधाला भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नीम का पत्ता कड़वा है, शिंदे सरकार भडवा है. अरे नीम का पत्ता कड़वा.
कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
आज मंद्रुप दक्षिण सोलापूर विधानसभाच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं होतं. आमची प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्यांचं सातबारा कोरा व्हायला पाहिजे आणि दुधाला योग्य दर भेटायला पाहिजे. गाईच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भेटायला पाहिजे आणि म्हशीच्या दुधाला प्रति लिटर सत्तर रुपये भेटायला भेटायला पाहिजे, असं आम्हाला सत्कार सरकारच्या माध्यमातून मागणी केलेलं आहे. आणि जे पीक पीक कर्ज काढलेले आहेत त्या लोकांनी आमच्या बँक अधिकाऱ्याकडून जे पीक कर्ज काढायला गेलेले आहेत त्यांना पीक कर्ज भेटत नाही आहे. सिबिल स्कोअरच्या नावाखाली त्यांना बाहेर हकललं जात आहे. अशा पद्धतीचं वागणूक या बँक अधिकाऱ्याकडून होत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर बँक अधिकाऱ्याकडून जर पीक कर्ज वाटप जर होत नसेल तर त्यांच्यावर फौजदारी दुका गुन्हा दाखल करू असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं मी मागणी केलेलं आहे. आणि खास करून आमचे मराठा आरक्षण असू दे, लिंगायत आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण आणि कोळी आरक्षण, कोळी समाजांचं सर्व आमच्या समाज बांधवांनी आरक्षण मागितलेलं आहे. त्यांना योग्यरित्या त्यांना आरक्षण भेटायला पाहिजे असं आम्ही सरकारला मागणी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आमचे जे जे काही मागणी आहेत आणि आमचं खास विशेष करून वीज बिल, संपूर्ण वीज वीज बिल देखील मा माफी व्हायला पाहिजे, हे देखील आमची प्रमुख मागणी आहे. फक्त साडेसात एच पीचे मोटरला वीज बिल माफी करू असं फक्त घोषणा केलेलं आहे, पण प्रत्यक्षात त्याचं जी आर आलेलं नाही आहे. जी आरच्या माध्यमातून सर्व लोकांना समाधान करावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही ह्याच्यावर मोठं आंदोलन करू, चक्का चक्का जाम आंदोलन करू असं या सरकारला मी इशारा देतो आणि प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला देखील मी इशारा देतो या माध्यमातून.
ताई, सरकार म्हणते की महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली, महिला खुश आहेत, मात्र महिला इथं रस्त्यावरती उतरत आहेत. काय नेमक्या भूमिका आहेत आणि कशासाठी महिला रस्त्यावर?
मला एवढं सांगायचं आहे की सन्माननीय उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. तुम्ही सरसकट सगळ्या महिलांना जर दिलं असतं तर आनंदाने त्यांनी स्वीकार केला असता. त्या लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांसाठी महिलांची जी आबाळ होती आहे आणि त्यांची जी पिळवणूक आणि फसवणूक होती आहे त्याला जबाबदार कोण आहे? मिंदे सरकारच आहे. लाडकी बहीण म्हणता एकीकडं आणि दुसरीकडं तुम्ही गॅस सिलेंडरचे भाव वाढवणार, लाडक्या दाजीकडनं घेणार का कसं, पुढं तुम्ही तो निर्णय देणारच आहात. पण मला असं वाटते की अशा योजना आणण्यापेक्षा तुम्ही सरसकट एकतर शिक्षण मोफत तुम्ही म्हणता तसा जी आर अजूनपर्यंत आलेला नाही. जी आर जरी आला असला तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे महिलांसाठीचे जे काही आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर विश्वकर्मा ही योजना आहे.
पंतप्रधानांनी सुरू केलेली विश्वकर्मा योजनेसाठी माझ्याकडं जवळजवळ पाचशे ते हजार महिलांचे रजिस्ट्रेशन आहेत, पण त्याचं सेंटर मिळत नाही आहे. सेंटर मिळालं तर त्याला कोटा मिळत नाही आहे. मग तुम्ही फक्त नुसत्या अफवा, खोटी आश्वासनं आणि फसवेगिरी असं करू नका. जे काय तुम्हाला द्यायचं असेल तर निरपेक्षपणे द्या. जसं आमच्या उद्धव साहेबांनी सरळ हाताने सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं होतं तसे काहीतरी. आणि मला असं वाटतं की जोपर्यंत आमचे साहेब मुख्यमंत्री होत नाहीत तोपर्यंत महिलांना सुरक्षितता किंवा महिलांसाठी जे काही प्रोजेक्ट येणार आहेत ते यशस्वी होणार नाहीत जोपर्यंत आमचं सरकार म्हणजे आमचे उद्धव साहेब येणार नाहीत तोपर्यंत.
आजच्या आंदोलनाचं प्रयोजन काय होतं आज काय?
आज आम्ही सन्माननीय उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आमचे जिल्हाप्रमुख सन्माननीय अमर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वात दक्षिण विधानसभा मतदारसंघ येथे रास्ता रोको आंदोलन केलं. तर ह्या आंदोलनाचा उद्देश असा होता की ग शेतकऱ्यांना जो दुधाचा भाव मिळतोय, म्हशीला म्हशीच्या दुधासाठी सत्तर रुपये प्रति लिटर आणि गाईच्या दुधासाठी चाळीस रुपये प्रति लिटर असा भाव करून द्यावा. तसेच पीक कर्ज बाबतीत शेतकऱ्यांची जी पिळवणूक होतीये, गव्हर्नमेंटच्या बँकामध्ये गेल्यानंतर त्यांचं सिबिल चेक करणं किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यां कागदपत्रांची मागणी केली जाते, ती त्वरित थांबवून शेतकरी आहे हा एकच पुरावा खूप महत्त्वाचा आहे त्यांच्यासाठी, तर तो त्वरित करण्यात यावा. तसंच जो पीक विमा त्यांना कर्जमाफी जी आहे शेतकऱ्यांची, पीक विम्याचे पैसे पण त्यांना मिळवण्यासाठी कित्येक लोक एजंटामार्फत त्यांची पिळवणूक होतीये. सध्या एजंट लोक जास्त पैसे घेतात, मिळवून देतो म्हणतात, सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे पडलेत, पण सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचत नाही आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षण आपण बघतोच आहे, मराठा आरक्षण आहे, धनगर आरक्षण आहे, लिंगायत आरक्षण आहे, त्याचबरोबर आपले कोळी बांधवांचं पण आरक्षण आहे, ते त्वरित मंजूर करावं. जे ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत ते होत नसतात. आणि आत्ता तुम्ही बघताय मुंबईची परिस्थिती काय आहे सध्या, पाण्याने पूर्णपणे मुंबई भरलेली आहे. आत्ता आजतागायच्या भविष्यामध्ये कधी म्हणजे मागच्या ह्याच्यामध्ये असं कधीच झालं नव्हतं. तर मला एवढंच म्हणायचं आहे की महिलांसाठी काही कायदे आणत असताना त्याची पूर्तता करावी, कमीत कमी कागदपत्र ठेवावीत आणि जी तुम्ही योजना अंमलात आणण्याची घोषणा करता ती त्वरित द्यावी आणि कुठलाही अडसर न येता महिलांपर्यंत ती पोहोचावी, एवढंच माझं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला काय याच्यावर काय कारवाई केली उत्तर द्या.
हो जरा हिंदू सर
हा उत्तर काय, सरकारकडनं काय मागणी केलं, तुम्ही कारवाई काय केलं, याची आम्हाला पोच पाहिजे.
हो इकडे बघा मोरे साहेब. हो मागं सरका थोडं, प- पत्रकार मागं सरका.
महाराज बोलू नका.
आहेत का?
आमच्या साहेब येणाऱ्या आठवडाभरात काय कारवाई केली?